मस्त असे दोन शेवले भेटलेले आपल्याला इकडे.
राहू दे त्याला.
हा मित्रांनो, मस्त मस्त दोन शेवले भेटले आपल्याला. हो, मस्त की मोठ्या साईजचा शेवला भेटलेला आपल्याला. मस्त. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसांनी आता मी डोंगरामध्ये आलो आज. तर आपल्यासोबत आज योगेश आहे आणि आज आम्ही ना शेवले शोधायला आलो आहे. तर खूप दिवसांनी असं झालं, मन झालं की पाऊस पण पडलेला आणि शेवल्याची भाजी पण आता आली असेल, तर आम्ही आता शोधायला आलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतो कशा वगैरे शेवल्याची भाजी असते ती. तर व्हिडिओ आणि परत बघा, नक्की तुम्हाला आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिला सीझनचा आपल्याला शेवला भेटलेला आहे.
इथे ना इकडं
हा बघा, मस्त मोठा साईजचा भेटला.
तू कधी हा बनवलेला
हा बघा, मस्त मोठा शेवला आणि ते छोटासुद्धा पण येते बारका. बघा, हा बघा, मस्त मोठा शेवला भेटलेला आपल्याला. पहिला शेवला भेटला आपल्याला. अजून बघूया आपल्याला भेटतात की नाही आपल्याला. तर चला ह्याला काढून घेऊया. तर चला खोदून मस्त काढायचं मित्रांनो. पहिला शेवला भेटलेला आपल्याला. इथे दुसरा छोटा पण आहे. अशा करून आपल्याला दोन शेवले भेटलेले आहे. मस्त मोठा शेवला भेटलेला आहे. अजून शेवते चला. बघा मित्रांनो, अजून एक शेवला भेटला, मस्त की मोठा आहे. हा बघा, मस्त मोठा शेवला भेटलेला आहे. ह्याला पण आता काढून घेऊया. एक काठी बनवली पाहिजे आपण काढायला.
कोयता असेल ना,
कोयता आता बॅगेत आहे, काढायला
काढून ठेव ना हातात.
मित्रांनो, मस्त की तिसरा पण एक आपल्याला शेवला भेटलेला आहे. मस्त झाड आहे, आपण घेऊया अजून बघूया. चला हा बघा मित्रांनो, अजून आपल्याला शेवला भेटलेला आहे. बारका आहे तरी याला घेऊया आपण. हा बघा, मस्त छोटा शेवला भेटला आहे. आणि तिकडे पण आहे काय, ठीक आहे. इथे मस्त मोठा आहे अजून, मस्त की मोठा भेटलेला आहे.
त्याच्या बाजूला एक छोटा येतोय, त्याच्या बाजूला पण छोटा येतोय बघ.
हा हा छोटा आहे. हा मस्त मोठा शेवला भेटलेला आहे मित्रांनो. अजून एक आपल्याला नाही तेव्हा छोटा सुद्धा आहे, त्याला पण आपण घेऊया. येईल ना काय काठी.
हा मस्त भेटला शेवला अजून. तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलो आहे, आपल्याला तिकडे भेटले नाही जास्त करून. तर आता इथे आपल्याला अजून एक भेटला शेवला, मस्त मोठा साईजचा आहे. हा बघा, मस्त की आहे ना, मोठा साईजचा शेवला आहे. आतमध्येपर्यंत गेला इकडे. हा बघा, पूर्ण आतमध्येपर्यंत आहे. त्याला काढण्याचा प्रयत्न करूया, खूप मोठा आहे. त्याला खोदून काढूया. काटे का काय बघ जरा, मोठा आहे भरपूर. हा बघा, मस्त की मोठा साईजचा शेवला भेटलेला आपल्याला. हा बघा, मोठा शेवला भेटलेला मस्त की. असे करून आपल्याला थोडेफार भेटलेले अजून योगेच्या हातामध्ये मस्त की मोठा भेटलेला आपल्याला. सुद्धा एक नंबर असा आपली मस्त की मोठा भेटलेला शेवला एक. अजून बघूया, शोधूया आपण. तिथे सुद्धा आपल्याला जायचं तर अजून जाऊया. चला बघूया आपल्याला अजून शेवले भेटतात काय. एक शेवला भेटला ना की त्याच्या बाजूलाच असतात ते, असतील बघायला लागेल आपल्या शोध लागतील. आणि मगाशी ना मित्रांनो पाऊस पण येऊन गेला, त्यामुळे व्हिडिओ काढायला भेटला नाही. तर अजून इथे अजून आपण चेक करूया, आपण मला आपल्याला भेटतात की नाही. अजून भाजीपुरते तरी आपल्याला भेटले पाहिजे. तर चला अजून तिकडे आपण जाऊया अजून. बघ मित्रांनो, अजून एक आपल्याला शेवला भेटला, पण तो फुल आहे, म्हणजे पादरा शेवला. पण आपल्याला त्याचे ना ते बघा दांडी कामाला येईल. हा बघा पादरा शेवला, पण जी दांडी ना आपल्याला ती कामाला येईल खाण्यासाठी. तर आपण ह्याला पण घेऊया. हा बघा पादरा शेवला, अजून भेटेल आपण बघायला लागतील. चला मित्रांनो, शेवला तर नाही भेटला, पण आपल्याला एक हालिंदा भेटला. हा बघा, आणि हालिंदा तर खोदून काढायचा प्रयत्न चालू आहे. आणि खायला भारी लागतात मित्रांनो, आणि हे पावसाळ्यामध्येच येतात सीझनमध्ये. त्याला आता काढण्याचा प्रयत्न करूया आपण. खूप मोठा आहे जरा. हा बघा हालिंदा मित्रांनो, एक नंबराचा हालिंदा भेटेल आपल्याला मोठा. शेवले पण शोधूया आपण. खूप टाईम झाला मित्रांनो, थकलो पूर्ण पूर्ण अर्धा डोंगर आम्ही शोधला, पण आपल्याला थोडेच भेटले शेवले. तर अजून बघूया, अजून तिथपर्यंत आपल्याला जायचं पुढेपर्यंत. तर जाऊया आणि बघूया किती आपल्याला शेवले भेटतात ते. शक्यता भरपूरच भेटायची शक्यता आपल्याला, भेटलंच पाहिजे म्हणजे. आणि थकलोसुद्धा पण आहे.
सकाळपासून चालून चालून थकलो मित्रांनो. आणि आमच्या पहिला कोणतरी वाटतं येऊन गेला, त्यामुळे ना शेवले भेटत नाही असं. कोणतरी एक ना येऊन काढून गेला शेवले. आता बघूया आपण किती भेटत आहे. तर तिकडे सुद्धा आपण जाणार आहोत चेक करायला. तर आता इकडे बघूया, तिथे वरती योग्य चेक करतोय. बघूया आपण याला चेक कर, इकडे भेटले तर भेटले का. तर चला. आणि हे बघू शकता पाण्याला झोपसुद्धा आलेलं आहे, हवामध्ये पाणी आलेलं आहे. तर चला पण आता आपण हवामध्ये ते उतरतोय, तिथे खाली हवा उतरण्याचा प्रयत्न चालू आहे. रस्ता खूप खराब आहे मित्रांनो, थोडा पण पाय सरकला ना मित्रांनो डायरेक्ट सरकू शकतो. हा बघा, पुन्हा स्लीप होण्याची शक्यता आहे मित्रांनो. मग थोडा आरामात चालावं लागतंय. लागलंच. शेवळे आता आपण शोधायला तिकडे जाणार आहोत, म्हणजे आपल्याला किती शेवळे भेटतात अजून. तर आता प्रयत्न चालू आहे इकडे खाली उतरायचा. हवाला पाणी खूप मस्त आलं आहे. हे आरामात आहे. वरतून योग्य योग्य येतोय, त्याला उतरायला नाही जमत आहे. आता माझ्यावरती दगड पाडेल. मित्रांनो पाणी मस्त आहे, उतरायला जागा नाही मित्रांनो. हा एक नंबर, हा हा एक नंबर मजा येते. मस्त पाणी आहे मित्रांनो, पुन्हा इथं पाणी आहे. हात पहिला धुवून घ्या, पूर्ण माती लागले हाताला. आणि योग्य येते वरती. चला आमच्या मित्रांनो आता हलिंदा मस्त की धुवून आणि मस्त की झालेलं आहे साफ करून. त्याची वरची साल आहे ती पण काढले. आता आम्ही खाणार आहोत दोघं मिळून. ते आहेत भरपूर आहेत, परत काढायला कंटाळा आला. हे बघा मस्त की खाऊया सकाळचा नाश्ता.
मस्त, एक नंबर.
एक नंबर एकदम गोड लागतो. हा भारी. ह्याची मजा ना मित्रांनो डोंगरामध्येच खायला भेटणार मला.
रान कंदमूळ एक नंबर. तुमच्याकडे पण असेल नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि खावा, आणि आवडलं तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला अजून आपण आता शेवळे शोधूया. अजून आपल्याला तिकडे वरती जायचं आहे. मित्रांनो आपण बघू शकतो डोंगराच्या वरती आलो आहे आणि इथे आपल्याला दोन आहे ना शेवले भेटलेत अजून. हे बघा इथे आहेत बघा कसे वगैरे लपलेत बघू शकता तुम्ही. हे बघा एकदम दगडाच्या खोरीमध्ये लपलेत, मस्त आहेत, मोठे आहेत. घेतला बघा मस्त दोन शेवले भेटले आपल्याला. हे एक नंबर असं काम झालेलं आहे. अजून बघूया आपल्याला इथे ते भेटेल आपल्याला, थोडं शोधावं लागेल आपल्याला. तर भाजी परते तर ते भेटले पाहिजे आपल्याला. आता हे दोन भेटलेले आहेत. आणि सीन बघू शकता मित्रांनो, एक नंबर असा आणि मस्त थंड वारा येतो मित्रांनो. आणि मस्त खूप दिवसांनी आलो ना त्यामुळे बरं वाटतं जरा. आणि बघूया अजून आपल्याला शेवे शोधायचे आहेत. भाजी पुरते तरी आज झाले पाहिजे. तर बघूया अजून तर खूप टाईम आपल्याला शोधायचा. तर बघूया आता शोधून शोधून बघूया भेटत की नाही आपल्याला. वरती आलं बघू शकता मस्त की सीन आहे वरती, खाली पूर्ण मस्त की, आणि वरती बघू शकता मस्त की आता ढग वगैरे आलेत. आणि आता थोड्या मिनटं पाऊस पडण्याची शक्यता आहे मला असं वाटतंय, कारण की तिकडे पूर्ण अंधार झाला आहे. तर चला बघूया अजून शेवले शोधूया मित्रांनो. आता योगाला का शेवला भेटला योगाला, चला बघूया आपण जाऊन आता. मग त्याला एक शेवला भेटला आहे आता. कधीपासून मेला शोधतोय, कधी त्याला भेटला नाही, आता भेटला त्याला एक शेवला. बघा एक नंबर कसला भावा मस्त रे. हा बघा मित्रांनो मोठा शेवला भेटला. हा बघा मस्त मोठा शेवला भेटलेला आहे. आता काढूया आपण आता. त्याच्या बाजून अजून एक येतोय बारका आहे.
राहू दे त्याला.
हा मित्रांनो मस्त मोठा शेवला भेटलेला आहे, एक नंबर असा भेटलेला आपल्याला. अजून शोधायला लागेल इकडे, आपल्याला भेटेल अजून. चला शोधूया. थकलो पण मित्रांनो, आम्ही सकाळपासून फिरतोच आहे शेवले शोधायला. आमच्या अगोदर पण कोणतरी येऊन गेले त्यामुळे ना कमी भेटत आहे शेवळे, नाहीतर पूर्ण गोळीच भरली असती. चला आता बघूया आपण, आपण तिकडे शोधूया आणि योग्या तिकडे शोधूया. तू कुठे आता?
काय बोलतो?
असा शोध ना इकडे शोध.
बघूया ना इकडे असतील कधी.
हा इथे शोध असं भेटेल. हा मित्रांनो अजून एक शेवला भेटला मोठा. काटे लागले मला, पण दाखवतो मस्त की मोठाच आहे. हा बघा एक नंबरचा शेवला भेटला दगडीमधला. हा बघा तिकडे पण एक भेटला तिकडे, मस्त शेवले भेटले मित्रांनो.
अरे इकडे पण एक आहे.
हा बघा हा पहिला काढून घ्या आपण.
हा मस्त की मोठा भेटला आहे. हा बघा, एक नंबर असा मोठा भेटलेला आहे. आणि मित्रांनो पायाला पण लागला माझ्या, काटा लागला की वाटतं, ते काटा लागला मित्रांनो. आणि शेवलासुद्धा भेटला मोठा. आता योग्याला पण भेटला इकडे बोलतो, कुठे का? हा बघा, एक नंबर रे का, मस्त काम केलं. आणि इथे सुद्धा आपल्याला एक शेवला भेटला. हा मस्त असे दोन शेवले भेटलेले आपल्याला इकडे. हा बघा, एक नंबर साईज आहे. त्यांना पण ठेवून घ्या आपण. धर घे हे टाक. मित्रांनो आता आपल्याला खूप टाईम झाला शेवले शोधून शोधून, तर आपल्याला आता एवढे शेवले भेटले बघा तिकडे, कमी भेटले जास्त करून. हे बघा, एवढे शेवले भेटले आपल्याला, जास्त नाही भेटले, थोडे बहुत एक भाजीसारखी भेटलेली आपल्याला. जर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जास्त अजून दाखवतो तुम्हाला लोकांना. तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये.